नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या सर्वांच्या घरी कुलदेवीचे कुळाचार सुरू होणार आहेत. कारण अश्विन शुक्ल प्रतिपदा त्या दिवशी आहे आणि दरवर्षी या तिथीला शारदीय नवरात्रीची घटस्थापना होत असते. या दिवसाला अजून कोणकोणत्या प्रकारे ओळखलं जातं, तर या दिवसाला नवरात्रीचा पहिला दिवस किंवा पहिली माळ म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर या दिवशी देवीच्या पहिल्या अर्थात शैलपुत्री या रूपाची पूजा होत असते आणि आपल्या घरी नवरात्र सुरू होत असल्यामुळे आपण देवीच्या नावाने या दिवशी उपवासाला सुरुवात करत असतो. तर अशा भरपूर प्रकारे नवरात्रीच्या या घटस्थापनेची ओळख आहे. प्रत्येक घराण्याच्या नवरात्रीचे व्रत पाळण्याबाबतच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यामुळे तुमच्या घरी भलेही घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरी या नवरात्र उत्सवामध्ये आपण सर्वांनी देवीच्या नावाने अखंड ज्योत ही अवश्य लावली पाहिजे. नवरात्रीची अखंड ज्योत अनेक प्रकारे महत्त्वाची समजली जाते. यश, कीर्ती, मानसन्मान, उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, सुखसमृद्धी आणि देवीचा आशीर्वाद या सगळ्या गोष्टी नवरात्रीच्या एका अखंड दिव्यामुळे आपल्याला प्राप्त होऊ शकतात. फक्त त्याची योग्य काळजी आपल्याला घेता आली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी करत असताना त्या शुद्ध अंतःकरणाने कराव्यात, म्हणजे आपल्याला या गोष्टीचं पूर्ण फळ मिळतं. मनामध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा तसेच भीती आपण बाळगली नाही तर नक्कीच निसंकोचपणे आपल्याला अखंड दिवा लावता येईल आणि त्याची योग्य काळजीसुद्धा घेता येईल. आता बऱ्याच जणींना याबाबत काय काय प्रश्न पडतात तर ते मी तुम्हाला सांगते. दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करायचं? अखंड दिवा लावण्यासाठी म्हणून कोणता दिवा सर्वोत्तम आहे? दिवा विझू नये यासाठी काय काय काळजी घ्यायची? दिव्याला काजळी आली तर ती कशी काढायची? काजळी काढताना दिवा भिजला म्हणजे शांत झाला तर नेमकं काय करायचं? दिवा आपोआप विझला म्हणजे आता आपलं लक्ष नाहीये आणि दिवा कोणत्याही कारणांनी म्हणा भिजून गेला आणि आपण तो बघितला तर आपल्याला दिवा शांत झालेला आहे असं दिसलं तर त्यावेळेस आपण पहिली गोष्ट काय करायची? दिव्यामध्ये कोणतं तेल वापरायचं? तेलच वापरायचं की तूप वापरलं तर चालेल? दिव्यामध्ये फूल तयार झालं तर त्याचं काय करायचं, ते कसं काढायचं? त्याचबरोबर आपण नवरात्रीच्या या घटस्थापनेमध्ये अखंड दिवा लावलेला असतो तर मग आपण आपल्या देवघरामध्ये दररोज वेगळा दिवा लावायचा का? तर असे एक ना अनेक प्रश्न तुमचे आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक करून सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील आणि याची उत्तरं तुम्हाला एकदा मिळाली की तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे आणि मनामध्ये कोणतीही भीती न बाळगता अखंड दिवा लावता येईल आणि त्याची काळजीसुद्धा घेता येईल. आता सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नेमकं काय करायचं आहे तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टी अगदी व्यवस्थितपणे ऐकायच्या आहेत.
आणि या गोष्टी तुम्हाला एकदा व्यवस्थित समजल्या की त्यानंतर सगळं काही सोपं होऊन जाणार आहे. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीकरिता देवीच्या नावाने आपण जो अखंड दिवा लावणार आहोत तो लावण्याच्या 1-2 दिवस आधी किंवा ज्या दिवशी आपल्याला हा दिवा लावायचा आहे तो लावण्याच्या काही तास अगोदर एक छोटंसं काम आपल्याला करायचं आहे. ते असं की ज्या कापसाची मोठी वात तयार करून आपण ती अखंड दिव्यामध्ये घालण्यासाठी वापरणार आहोत त्याच कापसाची एक बोटभर मापाची वात तयार करा व ती एका लहान दिव्यामध्ये किंवा मातीच्या पंतीत घाला. त्या दिव्यात तेल टाका आणि तो दिवा प्रज्वलित करा. थोडा वेळ त्या दिव्याचं चांगलं परीक्षण करा. तो दिवा व्यवस्थित तेवतोय ना, तो फडफड तर करत नाहीये ना, किंवा त्यातल्या वातीचा चरचर असा आवाज तर येत नाही ना, दिवा आपोआप विझून तर जात नाहीये ना. हे आपल्याला का करायचंय तर यातलं एकही लक्षण आपल्याला दिसलं तर लक्षात घ्या की तो कापूस खराब आहे. चरबट कापूस असला तर असं नक्कीच होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही दुसरा मऊसूत कापूस घेऊन या. त्याचंही अगोदर अशाच पद्धतीने परीक्षण करा. म्हणजे एका छोट्याशा दिव्यामध्ये त्या कापसाची वात लावून बघा आणि मगच तो कापूस आपल्याला चांगला आहे याची खात्री नक्कीच पटेल, कारण दोन्ही कापसांमध्ये फरक आहे हे तुमच्या लक्षात तोपर्यंत आलेलं असेल. आणि मग त्याची मोठी वात बनवून ती अखंड दिव्यामध्ये घाला. यामुळे आपलं पुढचं दिवा वारंवार विझण्याचं संकटसुद्धा टळेल. दुसरी गोष्ट ही की जर वात वगैरे सर्व काही व्यवस्थित आहे तरी दिवा लावल्यानंतर तो विझू नये यासाठी आपण काय काय उपाययोजना करायच्या. एकतर जिथे खूपच हवा लागते अशा ठिकाणी नवरात्रीची पूजा मांडू नका. त्याचबरोबर ज्या खोलीमध्ये तुम्ही ही पूजा मांडली आहे तिथे नवरात्र संपेपर्यंत पंखा चालवू नका. तसेच एक उपाय असा करू शकता तो असा, दिव्याला संरक्षण म्हणून एक काच भेटते ती घेऊन या. पण दगडी अथवा मातीच्या दिव्याला एक विशिष्ट आकारमान असतं, म्हणजे हे दिवे थोडेसे मोठे असतात, त्यांना ही काच घालता येत नाही. पण तुमच्याकडे असणारा अखंड दिवा जर मी व्हिडिओत दाखवलेला आहे त्या प्रकारचा असेल तर तशा दिव्यासाठी ती काच खरोखर संरक्षक म्हणून ठरते आणि बऱ्यापैकी फरक पडतो की दिवा विझत नाही. म्हणजे 99% तर ती काच खूप कामात येते. एखादा अर्धा टक्का आपण धरू शकतो की काच लावून सुद्धा दिवा विझतो, तर त्यासाठी सुद्धा बरीच कारणं असू शकतात. आणि हो, अजून एक पर्याय असा की पूजा मांडणीच्या समोर तुम्ही पडदा लावून घ्यावा, त्यामुळे सुद्धा दिव्याचे बऱ्यापैकी संरक्षण होते. म्हणजे ज्यांच्याकडे दगडी दिवा वापरत असतील किंवा मातीचा मोठ्या आकाराचा दिवा वापरत असतील आणि मग त्यांना प्रश्न पडत असेल की आपल्याला काचेचा पर्यायसुद्धा योग्य ठरणार नाही, आपल्या इथे पूजा मांडणीच्या तिथे थोडंसं वारं लागतं, हवा लागते किंवा मग घरातले थोडाफार पंखासुद्धा चालवत असतात, तर पडदा लावल्यामुळे सुद्धा तुमच्या त्या दिव्याचं बऱ्यापैकी संरक्षण होणार आहे.
तर हे जे पर्याय आहे त्यातला जो सोयीस्कर होईल तो तुम्ही वापरू शकता. घरातील लहान मुले तसेच पाळीव प्राणीसुद्धा तिथे जाणार नाहीत जर तुम्ही पडदा लावला तर. बऱ्याच वेळा काय होतं की लहान मुलांना मोठ्या माणसांचं बघून पूजा अर्चा करायला फार आवडतं. काही मुलं तर अशी पण असतात की ते दिवसभर त्या देवांच्या मूर्ती, टाक यांच्यासोबत खेळत असतात. पण नवरात्र काळामध्ये खास करून आपल्याला लहान मुलांना हे करू द्यायचं नाहीये, कारण ती घटस्थापना आहे किंवा नवरात्रीची पूजा मांडणी आहे. तिथे आपल्याला बऱ्यापैकी नियम हेच पाळावे लागतात की जे देव आपण मांडलेले असतात ते एका जागेवरून हलवायचे नसतात किंवा दिवा विझू द्यायचा नसतो, तो सुद्धा एका जागेवरून हलवायचा नसतो. आणि हा दिवा नितांत म्हणजे पूर्ण नवरात्र संपेपर्यंत चालू असतो, त्यामुळे लहान मुलांपासून या दिव्याचं रक्षण व्हावं, त्यामुळे घरात कोणतीही घटना घडू नये ही सगळी काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे पडद्याचा पर्याय खूप चांगल्या प्रकारचा ठरतो, नाहीतर मग तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल की तुमच्या घरातली लहान मुलं तिथे गेली नाही पाहिजे. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये लहान लहान असे कुत्र्याचे पिल्लं किंवा मांजरी देखील पाळलेल्या असतात. एखादी मांजर असते, एखादं कुत्रं वगैरे सुद्धा असतं. तर हे जे कुत्रं मांजर असतं ना, तर यांना तेलाचं खूप आकर्षण असतं, तर ते तिथे जाऊन दिवा सांडवू वगैरे शकतात. त्यामुळे मग तुम्हाला योग्य ते लक्ष या दिव्यावर ठेवायचं आहे. नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे पडद्याचा पर्यायसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण लक्षात घ्या, जर तुम्ही पूजा मांडणीच्या तिथे पडदा वगैरे लावणार असाल तर तोही व्यवस्थित लावा. दिव्यापासून थोड्या जास्त अंतरावर तो पडदा असला पाहिजे, नाहीतर पेट वगैरे घ्यायला नको. ही सगळी खबरदारी घ्या आणि त्या प्रकारे मग तुम्हाला जे सोयीस्कर होईल तो पर्याय तुम्ही वापरू शकता. बघा, दिवा विझायला त्याला येणारी काजळीसुद्धा कारणीभूत ठरते. यासाठी कितीही चांगला कापूस वापरला तरी हे होतंच. चांगला कापूस असेल तर कमी प्रमाणामध्ये काजळी येईल, पण ती येईलच, कारण तो दिवा आहे, त्याच्यामध्ये आपण कापसाची वात घातलेली आहे, त्या दिव्यामध्ये आपण तेल किंवा तूप वापरलेलं आहे, तर काजळी येणं हे अतिशय स्वाभाविक आहे आणि याला घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण नवरात्रीमध्ये लावला जाणारा दिवा हा निरंतर प्रज्वलितच राहतो, म्हणजे रात्रंदिवस तो चालूच असतो, त्याचं काम हे सतत चालू आहे, तर काजळी येणं हे आलंच. ही काजळी साधी म्हणजे कुठलाही आकार नसलेली किंवा फुलाचा आकार, चंद्रकोर यासारख्या वेगवेगळ्या आकारांची सुद्धा असते आणि धार्मिक भाषेमध्ये याला फूल येणं असं म्हटलं जातं. म्हणजे अशा प्रकारच्या काजळीला दिव्यामध्ये फूल बनले असे म्हणतात आणि दिव्यामध्ये फूल बनणं हे धार्मिकदृष्ट्या शुभ संकेत आहे असंही मानलं जातं. काजळी आली तर ती काढण्यापूर्वी दुसरा एक लहान दिवा घ्या, त्यामध्ये तेल आणि दुहेरी वात घालून तो दिवा प्रज्वलित करा. पण लक्षात ठेवा, हा दिवा अखंड दिव्याला लावून प्रज्वलित करायचा नाही. काडेपेटी घेऊन नवीन काडी त्या पेटीवर घासून तिनेच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण दिव्याने दिवा कधीच प्रज्वलित करत नाहीत. धार्मिकदृष्ट्या हे चुकीचं मानलं जातं.
दुसरा दिवा लावला की त्यानंतर एका हातामध्ये चिमटा किंवा जाड अशी काडी घ्या. बरेच जण कात्री घेतात किंवा टोकदार अशी सुई घेतात, पण टोकदार वस्तूंनी दिव्याची काजळी काढणं किंवा दिव्याचं फूल काढणं हे चुकीचं मानलं जातं. त्यामुळे आपण जाड अशी एखाद्या झाडाची काडी घ्यायची किंवा ज्याला लासकण म्हटलं जातं किंवा छोटासा चिमटा असतो तर तो घेतला तरीही चालेल. दुसऱ्या हातामध्ये एक लहान वाटी घ्या व ती वाटी अखंड दिव्याच्या ज्योतीजवळ न्या. एका हातामध्ये असलेल्या चिमट्याने किंवा काडीने अलगद त्या वाटीमध्ये काजळी काढून घ्या. हे करताना दिवा शांत झाला नाही तर चांगलंच आहे, पण जर दिवा शांत झाला तर त्याचीच खबरदारी म्हणून आपण काजळी काढण्यापूर्वीच एक लहान दिवा लावलेला होता. दिव्याची वात वर करायची असेल तरी दिवा विझेल की काय ही भीती असते, तेव्हासुद्धा असंच करायचं की तुम्ही दिव्याची वात वर करायची आहे ना किंवा ती खूप खाली झाली आहे, मग आपण थोडाफार बदल त्या वातीमध्ये करत असतो. म्हणजेच काय, दिवा जर खूपच मोठा टेंभ्यासारखा चालत असेल तर कधीकधी आपण दिवा खाली करायला जातो आणि दिवा विझतो, किंवा मग दिव्याची वात खूपच कमी चाललेली आहे आणि जळत जळत ती अजूनही खाली जाऊ शकते आणि दिवा विझू शकतो, म्हणून आपण बऱ्याच वेळा वात वरसुद्धा करायला जातो, त्यावेळेससुद्धा दिवा विझण्याची शक्यता असते. जेव्हा तुम्हाला यातली एखादी गोष्ट करायची असेल तेव्हासुद्धा तुम्ही एक लहानसा दिवा लावून घेत चला. म्हणजे समजा तुम्ही ती वात वर खाली करायला गेलात आणि दिवा विझला तरी पण तुमचा दुसरा दिवा चालू असणार आहे, म्हणजेच त्या दिव्यामध्ये खंड पडणार नाही, तो अखंडपणे चालूच आहे असा त्याचा अर्थ होतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला काळजी घेता येईल. जसं की मी तुम्हाला सांगितलं, बऱ्याच वेळा दिव्यामध्ये अशाही प्रकारची काजळी तयार होते की ती आपल्याला दिसताना काही शुभचिन्हांसारखी दिसते. म्हणजे कधी कधी असा त्रिशूळासारखा आकार तयार होतो, कधी कधी नागफणीचा आकार तयार होतो, कधी कधी चंद्रकोरीचा, नाहीतर मग एखाद्या सुंदर अशा फुलाचा आकार देखील आपल्याला त्या काजळीचा पाहायला मिळतो. जर तुम्ही वाटीमध्ये काढलेली ती काजळी काही विशिष्ट आकाराची असेल, म्हणजे शुभचिन्हांच्या आकाराची असेल, तर मग तुम्ही काय करायचं, त्या फुलाला शुभच मानायचं. एक प्रकारे तो शुभ संकेत आहे, देवीने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे असंच मानायचं. म्हणजे उगाचच काहीतरी शंका कुशंका मनात घेण्यापेक्षा हे तर चांगलंच आहे ना की देवीचा आशीर्वाद आहे म्हणूनच खूप सुंदर असा आकार त्या काजळीला तयार झाला होता. आणि मग तुम्ही त्या काढलेल्या काजळीमध्ये थोडंसं कुंकू मिक्स करायचं किंवा तुम्ही चंदन देखील मिक्स करू शकता. पण तुम्हा सर्वांना माहितीच आहे की देवीला हळदी कुंकू विशेष प्रिय आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये त्या काजळीमध्ये थोडंसं कुंकू मिक्स केलं तर त्याचा एक गंध तयार होतो, असा काळपट लालसर, कारण काजळी काळ्या रंगाची असते आणि कुंकू टाकल्यामुळे काळपट लालसर असा गंध तयार होईल आणि तो गंध तुम्ही तुमच्या कपाळावर किंवा तुमच्या घरातल्या लहान मुलांच्या कपाळावर लावू शकता. आणि ती काजळी जर कोणत्याच आकाराची नसेल, काहीतरी एक काजळी तयार झाली आहे म्हणून झाली आहे आणि तुम्ही ती चिमट्याने किंवा काडीने त्या वाटीमध्ये काढून घेतलेली आहे, तर अशी काजळी तुम्ही झाडाच्या कुंडीत मातीमध्ये मिसळून दिली तरीही चालेल. कारण आता देवीचं आपण एवढं सगळं करतोय, मग ती काजळी इकडे तिकडे म्हणजे कुणाचा पाय पडेल अशा ठिकाणी फेकण्यापेक्षा किंवा कचऱ्यामध्ये टाकण्यापेक्षा आपण ती झाडाच्या मातीमध्ये मिसळून दिलेली कधीही चांगली. नवरात्रीमध्ये देवीच्या नावाने लावला जाणारा अखंड दिवा आणि त्याला येणारी काजळी हा खरं तर खूप चर्चेचा विषय होऊन बसलेला आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असं सांगितलं जातं, दिव्याला अजिबातच काजळी येऊ नये म्हणून काय करायचं, त्या दिव्यामध्ये एकतर कापूर पावडर टाकायची किंवा 2-4 अक्षता टाकायच्या किंवा 1-2 लवंग टाकायची. पण मला तुम्हाला हे विचारायचं आहे, या बाबतीत तुम्ही आधी अनुभव घेतलाय का? म्हणजे खरंच एखाद्या नवरात्रीच्या वेळेस तुम्ही दिव्यामध्ये या वस्तू टाकल्या आणि तुमच्या हे लक्षात आलं की अरे दिवा खरंच काजळी धरत नाही, आणि तुमचा अनुभव खरोखर या पद्धतीचा असेल, म्हणजे या वस्तू टाकल्यामुळे, यातली एखादी वस्तू दिव्यामध्ये टाकल्यामुळे दिवा काजळी धरत नसेल, तर जरूर तुम्ही या नवरात्रीमध्ये सुद्धा दिव्यात यातली एखादी वस्तू टाका. पण ज्यांनी कधीच दिव्यामध्ये या वस्तू अजून टाकल्या नाही त्यांनी सुद्धा अनुभव घेण्यासाठी हे करून पहा. जर तुम्हाला वाटलं की काही फायदा नाही, काजळी येतेच, तर इथून पुढे दिव्यामध्ये या वस्तू कधीच टाकू नका. आणि अनुभव चांगला असेल तर मग तुम्ही दरवर्षीच दिव्यामध्ये यातली एखादी वस्तू टाकत चला. म्हणजे खरंच तुम्ही यातला अनुभव मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. ज्यांनी कुणी आत्तापर्यंत हे करून बघितलेलं आहे आणि अनुभव चांगला असेल तर मलाही कमेंट वाचून ते समजेल की अरे हो, फायदा होतो, मग मीही तसं करून बघेल. आणि माझ्यासारख्याच अजून कोणी असतील ताई, त्यांना हे करून पाहायचं असेल की दिवा काजळी धरू नये म्हणून काय करावं, तर त्याही नक्की करतील. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण गोष्टी फक्त ऐकत राहतो, याने हे होतं त्याने ते होतं, पण प्रत्यक्ष आपण त्या करून बघतो का? कारण केल्याशिवाय आपल्याला अनुभव येणार नाही. आणि जर अनुभव चांगला असेल तर खरोखर सगळ्यांसाठीच ते उपयोगी आहे. कारण नवरात्रीमध्ये बऱ्यापैकी घरी अखंड दिवा लावलाच जातो, म्हणजे घट बसवला नाही तरी पण अखंड दिवा हा सगळीकडेच, म्हणजे सगळीकडे किंवा बऱ्यापैकी घरांमध्ये लावलाच जातो, तर आपल्याला या गोष्टीचा फायदाच होणार आहे. आणि बघा, जर आपला अनुभव असा असेल की कितीही काही टाका दिव्यामध्ये, दिवा काजळी धरतोच, तर मग या वस्तू न टाकता जेव्हा जेव्हा आपल्याला असं दिसेल की दिव्यामध्ये काजळी आलेली आहे, तर तेव्हा आपण ती, मी तुम्हाला जशी सांगितली की कशी आपण काजळी काढू शकतो त्याप्रमाणे काढून टाकत जा. आता पुढचा प्रश्न, कोणता दिवा अखंड दिव्यासाठी म्हणून योग्य ठरतो?
जो दिवा आकाराने मोठा तसेच खोलगट आहे, ज्यामध्ये भरपूर तेल बसेल असा दिवा सर्वोत्तम ठरतो. त्यामध्ये तुम्ही दगडी दिवा वापरू शकता, पितळेचा दिवा वापरू शकता, मातीचा दिवा वापरला तरीही चालेल. तुमच्यापैकी कुणाकडे जर तांब्याचा खोलगट दिवा असेल आणि तो वापरू का असा तुमचा प्रश्न असेल तर तोही वापरू शकता. म्हणजे दिव्याचा आकार, दिव्याचा प्रकार हा कोणताही असला तरी पण चालणार आहे अखंड दिवा लावण्यासाठी म्हणून. फक्त आपण हा दिवा जास्त दिवस लावत असतो म्हणून त्याच्यामध्ये पुरेपूर तेल बसलं पाहिजे, थोडं जास्त प्रमाणामध्ये तेल बसलं पाहिजे आणि वातसुद्धा मोठ्या आकाराची असते तर तीही व्यवस्थित लावता आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण तो दिवा घ्यायचा आहे. आता ज्यांच्याकडे पिढ्यानपिढ्या वापरत असलेले तेच तेच दिवे आहे की जे तुम्ही अखंड दिवा लावण्यासाठी म्हणून वापरतात, तर तो दिवा एकदा व्यवस्थित बघून घ्या. तो जर खूप असा खंडित झालेला आहे, म्हणजे जागोजागी त्याला असे खड्डे पडलेले आहे किंवा तो आता झिजलेला आहे किंवा त्यातून खूप जास्त तेल पाझरतं, गळतं, तर असा दिवा आता तुम्ही बाजूला ठेवून द्या, दुसरा दिवा घ्या आणि मग तो अखंड दिवा म्हणून वापरा. बघा, दिवा मातीचा वापरला तरीसुद्धा चालेल, म्हणजे मातीची एक मोठ्या आकाराची पंती घेऊन ती तुम्ही अखंड दिवा म्हणून वापरू शकता. पण घटस्थापनेच्या 1-2 दिवस आधी किंवा आदल्या दिवशी म्हणा, हा मातीचा दिवा दिवसभर पाण्यामध्ये बुडवून ठेवा, नंतर तो काढून कपड्याने कोरडा करा, फॅनखाली वाळवा, ऊन असेल तर उन्हाने वाळवा आणि नंतरच तो अखंड दिवा म्हणून वापरा. म्हणजे तेल त्यातून पाझरणार नाही, कारण मातीचा दिवा म्हटला की या गोष्टी होतात. आणि दिवाळीमध्ये सुद्धा आपण मातीच्या पंत्या लावत असतो बघा, तर त्यापूर्वी सुद्धा आपण हे काम करतोच की त्या पंत्या पाण्यामध्ये अशा भिजवून ठेवतो किंवा बुडवून ठेवतो. म्हणजे एखादी अर्धी पंती कच्ची असेल तर ती पाण्यामध्येच फुटून जाते आणि आपलं ते वेळीच लक्षात येतं. तसंच तुमच्या या अखंड दिव्याच्या मातीच्या दिव्याबाबत सुद्धा तुमच्या लक्षात येणार आहे. जर तो दिवा कच्चा असेल तर मातीमध्येच त्याला सॉरी पाण्यामध्येच त्याला तडा जाईल आणि तो फुटू शकतो. किंवा मग दिवा जर चांगला असेल आणि आपण तो अशा पद्धतीने पाण्यामध्ये बुडवून ठेवला काही तास आणि नंतर व्यवस्थित कोरडा करून अखंड दिव्यासाठी म्हणून वापरला तर तेल अजिबात तो दिवा शोषत नाही. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला तो मातीचा दिवा वापरता येईल. दिव्यामध्ये इंधन टाकण्यासाठी म्हणून कमी काजळी धरणारे तेल वापरावे. उदाहरणार्थ सोयाबीन अथवा सूर्यफूल यासारखी खाद्यतेलं तुम्ही या अखंड दिव्यासाठी वापरू शकता. तिळाचे तेल वापरायचे असेल तर हलकी क्वालिटी असलेले तीळ पूजा ऑइल म्हणून जे विकतात तर ते खूप धूर सोडतं आणि काजळी धरतं, त्यामुळे तिळाचं खाद्यतेल तुम्ही घ्या. म्हणजे तुम्हाला जसं काही स्वयंपाक करण्यासाठी तिळाचं तेल पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही ते तिळाचं तेल विकत घ्या आणि ते तुम्ही अखंड दिव्याला वापरा. तूप वापरायची इच्छा असेल तर तुम्हाला अखंड दिव्यासाठी गाईचंच तूप वापरावं लागेल. आणि ज्यांना अगदीच गाईचं तूप उपलब्ध होत नाही किंवा वापरणं शक्य होत नाही त्यांनी वनस्पती तूप वापरलं तरीही चालेल, पण त्यामध्ये तुम्हाला थोडीशी का होईना हळद मिक्स करावी लागेल.
पण तरीही मी तुम्हाला तुपाच्या बाबतीत हाच सल्ला देईल की तूप म्हणजे एक थोडासा स्निग्ध पदार्थ आहे, तो घट्ट होतोच वातावरणामुळे. आणि मग जर तूप घट्ट होणार असेल त्यातही आपल्याला अखंड दिव्याची खूप सारी काळजी घ्यावी लागते. तर उगाचच रिस्क घेण्यापेक्षा आपण तेल वापरणं कधीही चांगलं. आणि कोणतं तेल वापरायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तिळाच्या तेलाला महत्त्व का आहे? कारण आपण प्रार्थना ऐकतो बघा दिवा लावण्याच्या वेळेसची, तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान्हात, म्हणजे तिथे तिळाच्या तेलाचा उल्लेख आहे. त्यामुळे मग तिळाच्या तेलाला महत्त्व दिलं जातं. पण त्यात तुम्हाला व्यवस्थित खात्री करून चांगल्या क्वालिटीचं उच्च दर्जाचं तिळाचं तेल घ्यायचं आहे. नाहीतर मग सोयाबीन आणि सूर्यफूल तेल हा पर्याय मी तुम्हाला दिलेला आहे. बघा, दिव्याला लागणारं तेल किंवा तूप वेगळ्या बाटलीमध्ये किंवा किटलीमध्ये ठेवा. तुमच्यापैकी काही जण हाही प्रश्न विचारतात की ताई, जर तुम्ही म्हणता की तूप घट्ट होतं मग तुम्ही तेलच वापरा, मग आम्ही असं करू का तेल आणि तूप एकत्र करून त्याचा अखंड दिवा लावतो? तर असं तुम्हाला मुळीच करायचं नाहीये. तेल आणि तूप मिसळून आपल्याला कोणत्याही प्रकारचा दिवा लावता येत नाही, रोजच्या देवपूजेतला ना अखंड दिवा. त्यामुळे ही चूक अजिबात करायची नाहीये. आणि तुम्हाला नवरात्रीसाठी अखंड दिव्याला लागणारं जे तेल आहे किंवा तुम्हाला तूपच वापरायची इच्छा असेल, म्हणजे तुपाच्या बाबतीत तुमचा अनुभव चांगला असेल की काही नाही होत, आम्ही तर दरवर्षीच अखंड दिव्याला तूप वापरतो, तर जे इंधन तुम्ही अखंड दिव्यासाठी म्हणून वापरणार आहात ते तुम्हाला एका वेगळ्या डब्यामध्ये, वेगळ्या बाटलीमध्ये किंवा वेगळ्या किटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. स्वयंपाकासाठी वापरत असलेल्या तेलाच्या भांड्यात ठेवायचं नाहीये. जेव्हा अनावधानाने दिवा विझलेला आहे हे तुमच्या लक्षात आलं तर घाबरण्याचं काहीच कारण नाही. म्हणजे आता समजा रात्री तुम्ही झोपलात आणि चुकून माकून म्हणजे तेल वगैरे संपलं म्हणा किंवा हवा लागली म्हणा किंवा काही पण कारण असो, म्हणूनच असा शब्द मी वापरला की एखाद्या वेळेस दिवा जेव्हा अनावधानाने विझलेला आहे हे तुमच्या लक्षात आलं तर घाबरण्याचं काहीच कारण नाही. त्यासाठी पहिलं तर बघा दिव्यातलं तेल संपलंय का, संपलं असेल तर दिव्यामध्ये पहिल्यांदा तेल घाला, वात तेलातून बाहेर न काढता व्यवस्थित करा आणि दिवा पुन्हा प्रज्वलित करून आपल्या कुलदेवीचा 11 वेळा मंत्र म्हणा. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. भरपूर जण हे विचारत होते की अखंड दिवा लावला तरी देव्हाऱ्यामध्ये दिवा लावायचा का? आता पहिलं तर मला हे उत्तर द्या, तुम्ही नवरात्रीची पूजा मांडणी जिथे करतात म्हणजे तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा घटस्थापना न करता तुम्ही फक्त मंगल कलश किंवा केवळ देवीचा फोटो, मूर्ती, टाक यापैकी काहीतरी ठेवून अखंड दिवा लावत असाल तर मग तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यातले सगळे देवसुद्धा या पूजा मांडणीमध्ये मांडता का? जर सगळे देव तुम्ही पूजा मांडणीमध्ये मांडत असाल आणि देव्हाऱ्यामध्ये एकाही देवाची मूर्ती, फोटो, टाक म्हणजे देव्हारा पूर्ण रिकामा राहत असेल तर रिकामा न ठेवता तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये एक सुपारी, अक्षता ठेवून ठेवायची आहे.
आणि मग तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये दिवा लावण्याची गरज नाही. पण तुम्ही फक्त देवीचीच मूर्ती किंवा देवीचा फोटो, टाक यापैकी काहीतरी या पूजा मांडणीमध्ये ठेवतात आणि बाकीचे सगळे देव देव्हाऱ्यामध्येच असतात, तर मात्र तुम्हाला दिवा लावावाच लागेल. दुसरी गोष्ट ही की तसंही आपल्याला दररोज देवीची आरती करण्यासाठी रोजच्या देवपूजेतला दिवा लावावा लागणारच आहे, कारण अखंड दिवा एकदा लावला की तो घट विसर्जन होईपर्यंत एका जागेवरून उचलू नये, हलवू नये आणि लहान दिवा आरती करण्यासाठी, पूजा करण्यासाठी वापरावा लागणार आहे. नंतर तोच आपण देवघरामध्ये ठेवू शकतो किंवा या पूजा मांडणीमध्ये ठेवू शकतो, कारण लहान आकाराचा दिवा आपण तिथे लावलेला असल्यामुळे तो त्याची एक ठराविक वेळ होईपर्यंत चालतो. म्हणजे त्याच्यामध्ये जोपर्यंत तेल आहे किंवा तूप आहे, त्याच्यातली जोपर्यंत वात आहे तोपर्यंत तो दिवा चालतो आणि नंतर शांत होऊन जातो. पण अखंड दिवा हा अखंडपणे म्हणजे निरंतर रात्रंदिवस चालूच राहतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला समजलं असेल की अखंड दिवा लावला तरी पण आपल्याला एक लहान आकाराचा दिवा देव्हाऱ्यामध्ये किंवा त्या पूजा मांडणीमध्ये आरतीपुरता किंवा पूजेपुरता लावावा लागणार आहे. बघा मंडळी, बाकीच्या वेळा घडतात त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये दिवा भिजणे, दिव्याने काजळी धरणे या गोष्टी खरं तर सर्वसामान्यपणे होणाऱ्याच आहेत. त्यामुळे त्यांच्या बाबतीत मनामध्ये कोणत्याही प्रकारची अनामिक भीती किंवा अंधश्रद्धा ठेवून या गोष्टींना खूप काहीतरी झालंय किंवा आपल्याकडून अखंड दिवा भिजला म्हणजे मोठी चूक, अपराध किंवा गुन्हा झालेला आहे, इतपत या गोष्टींना मोठ्या करू नका. गोष्टी सर्वसामान्य आहेत तशाच राहू द्या, मनशांती ठेवा, कारण प्रत्येक गोष्टीला पर्याय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला नवरात्रीची अखंड ज्योत याबाबत सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय माता दी.